नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे GS WITH PS या एज्युकेशनल चॅनलवर. तर बघा, जिल्हा परिषद भरतीमधील एक महत्त्वपूर्ण पद ते म्हणजे ग्रामसेवक. तर या पदासाठी आवश्यक असणारा जो घटक आहे महत्त्वाचा, तर तो आहे तांत्रिक घटक. तर तांत्रिक घटकामधील आपण या ठिकाणी समाज मानसशास्त्र या विषयामधील काही महत्त्वपूर्ण नोट्स या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, यापूर्वीच मी तांत्रिक घटकामधील अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊन देखील तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता आणि आपल्या अभ्यासाची तयारी व्यवस्थितपणे करू शकता. तर बघा, आजच्या या व्हिडिओमधला हा जो पार्ट आहे म्हणजे विषय आहे तर तो आहे समाज मानसशास्त्र. तर या ठिकाणी आपण याची सुरुवात करूया. तर बघा, समाजशास्त्राचे स्वरूप. तर युरोपमधील 18व्या व 19व्या शतकातील सामाजिक बौद्धिक परिस्थिती आणि समाजशास्त्राचा उगम यांच्यातील परस्पर संबंधाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर बघा, एक विद्याशाखा म्हणून समाजशास्त्राचा उगम कुठे झाला तर युरोपमध्ये झाला. तर हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. याचबरोबर समाजशास्त्र ही एक स्वतंत्र विद्याशाखा म्हणून 19व्या शतकाच्या मध्यास उदयास आली. समाजशास्त्र ही एक स्वतंत्र विद्याशाखा म्हणून 19व्या शतकाच्या मध्यास उदयास आली. तर हे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती की स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या ज्या काही नोट्स आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. एकदम कमी अशा माफक फीमध्ये तुम्हाला ते मी उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्या नोट्स सगळ्या हस्तलिखित नोट्स आहेत मराठी भाषेमध्ये. तर ते ज्यांना पण या नोट्स पाहिजे असतील तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या नोट्स डाउनलोड करून घेऊ शकता. याचबरोबर बघा, समाजशास्त्र हे प्रामुख्याने मानवी समाजाचा अभ्यास करते. कशाचा? मानवी समाजाचा. म्हणून त्याला काय म्हटले जाते? समाजाचे शास्त्र अशी त्याची ओळख निर्माण झालेली आहे. तर बघा, समाजशास्त्राचा जनक असे कोणाला मानले जाते? तर फ्रेंच तत्ववेत्ता ऑगस्ट कॉम्त यांना. तर हे या ठिकाणी लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहे. तर बघा, इंटर सोशिओलॉजी हा जो इंग्रजी शब्द आहे तर 1839 मध्ये प्रथम वापरल्याचे श्रेय कोणाला जाते? ऑगस्ट कॉम्त यांना दिले जाते. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा, समाजशास्त्राचे जे जनक आहेत ऑगस्ट कॉम्त यांनी पॉझिटिव्ह फिलॉसॉफी हा ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथाच्या चौथ्या आवृत्तीमध्ये त्यांनी प्रथम समाजशास्त्र ही संज्ञा वापरली होती. कोणत्या आवृत्तीमध्ये? तर चौथ्या आवृत्तीमध्ये. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर पुढे पाहूया. तर बघा, लॅटिन भाषेमधील सोसियस व आणि ग्रीक भाषेमधील लोगोस या शब्दापासून सोशिओलॉजी ही संज्ञा तयार झालेली आहे. कोणते दोन शब्द आहेत? लॅटिन भाषेमधील आहे सोसियस आणि ग्रीक भाषेमधील आहे लोगोस. तर बघा, सोसियस म्हणजे काय? तर सहकारी किंवा सहयोगी. कालांतराने सोसियस हा शब्द समाज अर्थाने वापरला जाऊ लागला आणि लोगोस म्हणजे काय? शास्त्र किंवा अभ्यास करणे. म्हणजे असे शास्त्र की ज्याच्यामध्ये समाजाचा अभ्यास केला जातो म्हणजे समाजशास्त्र, त्यालाच आपण काय म्हणतो? सोशिओलॉजी.
तर बघा, समाजशास्त्राचा शब्दशः अर्थ समाजाचे शास्त्र असा होतो. सुरुवातीला ऑगस्ट कॉम्त यांनी या शास्त्रास पदार्थ विज्ञान ही संज्ञा वापरली होती. कोणती? पदार्थ विज्ञान. त्यांनी सामाजिक शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करणारे समाजशास्त्र हे नवीन शास्त्र शोधले. तर या ठिकाणी बघा काही व्याख्या दिलेल्या आहेत. ऑगस्ट कॉम्त हे काय म्हणतात? तर सामाजिक व्यवस्था आणि प्रगतीचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र. तर या व्याख्या देखील तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून परीक्षेमध्ये जरी विचारल्या तरी त्या तुम्हाला सोडवता आल्या पाहिजे. त्यानंतर आहे जॉर्ज सिमेल. तर हे काय म्हणतात? समाजशास्त्र हे मानवी आंतरसंबंधाच्या स्वरूपाचे अध्ययन करणारे शास्त्र आहे. मानवी आंतरसंबंधाच्या स्वरूपाचे अध्ययन करणारे शास्त्र ते म्हणजे समाजशास्त्र. त्यानंतर बघा, ऑक्सफर्ड डिक्शनरीनुसार समाजशास्त्र म्हणजे काय? तर समाजशास्त्र म्हणजे मानवी समाजाचा विकास, संरचना आणि कार्य यांचा अभ्यास म्हणजे काय? समाजशास्त्र. ही व्याख्या कशामध्ये देण्यात आलेली आहे? ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये. त्यानंतर आपण पाहूया समाजशास्त्राचे स्वरूप. तर समाजशास्त्र एक अनुभवाधिष्ठित विज्ञान आहे. समाजशास्त्र हे एक सैद्धांतिक आणि उपयोजित विज्ञान आहे. समाजशास्त्र हे तथ्यावर आधारित विज्ञान आहे. याचबरोबर समाजशास्त्र हे समग्र विज्ञान आहे. समाजशास्त्राचे महत्त्व काय आहे की समाजशास्त्र समाजाचा शास्त्रशुद्धपणे अभ्यास करते. समाजशास्त्र आहे तर हे समाजाचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करते. समाजशास्त्र समाजातील विविधतेसंबंधी या ठिकाणी ज्ञान देते. सामाजिक समस्या व उपाय याद्वारे शोधले जातात. यानंतर पाहूया समुदाय संस्था. तर भारतीय समाजाचे तीन विभाग, ते म्हणजे कोणते? आदिम समुदाय, त्यानंतर आहे ग्रामीण समुदाय आणि त्यानंतर आहे नागरी म्हणजेच नागर समुदाय. तर आदिम समुदाय म्हणजे काय? Tribal community. तर आदिम लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा क्रमांक. आणि आदिम लोकसंख्येच्या बाबतीमध्ये जगामध्ये प्रथम क्रमांक कोणाचा लागतो? आफ्रिकेचा. हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे, तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. त्यानंतर बघा, 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये आदिम लोकसंख्या किती? 2011च्या जनगणनेनुसार ती आहे 8,43,26,240. आणि ही लोकसंख्या, आदिम लोकसंख्या ही भारताच्या लोकसंख्येच्या किती आहे? 8.2%. अनुसूचित जमातीच्या सूचीनुसार भारतामध्ये आदिम जमाती किती आहेत? 414. आदिम लोक हे भारतातील मूळचे असल्यामुळे त्यांना आदिवासी असे म्हटले जाते. भारतातील मूळचे असल्यामुळे आदिम लोक हे त्यांना काय म्हटले जाते? आदिवासी असे म्हटले जाते.
यानंतर पाहूया आपण काही विद्वानांनी आदिवासींसाठी वापरलेली संज्ञा. तर बघा, हर्बर्ट रिस्ले आणि व्हेरियर यांनी आदिवासींसाठी कोणती संज्ञा वापरली? ॲबोरिजिनल म्हणजेच आदिवासी. डॉक्टर हटन आदिम जमाती म्हणजेच काय? Primitive tribes. त्यानंतर श्री बेन यांनी आदिवासींसाठी वापरलेली संज्ञा कोणती आहे? The hill tribes म्हणजेच डोंगरी जमात. महात्मा गांधी यांनी आदिवासींसाठी गिरिजन हा शब्द वापरला. ठक्कर बाप्पा यांनी आदिप्रजा. भारतीय राज्यघटनेमध्ये आदिवासींसाठी असणारी टर्म म्हणजे संज्ञा, त्याचबरोबर ती संज्ञा कोणती आहे? तर ती आहे अनुसूचित जमाती. कोणती? अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती ही संज्ञा सर्वप्रथम सायमन आयोगाने 1928 मध्ये वापरली होती. हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. कोणत्या आयोगाने? सायमन आयोगाने कधी वापरली होती? 1928 मध्ये. आदिवासी समुदायाची जर आपण वैशिष्ट्ये पाहिली तर ते कोणते आहेत? तर त्यांचा निश्चित असा भूप्रदेश असतो, त्यांच्या समुदायाचा आकार हा लहान असतो, त्यांची एक समान भाषा असते, समान धर्म असतो, त्यांची एकदम साधी सिंपल अशी अर्थव्यवस्था असते, त्यांच्यामध्ये समान संस्कृती असते आणि राजकीय संघटना युवागृहे. आदिम समुदायाच्या समस्या काय आहेत? तर त्या बघा, आर्थिक समस्या, दारिद्र्य, कर्जबाजारीपणा, फसवणूक, शोषण, विस्थापन इत्यादी त्यांच्या आर्थिक समस्या असतात. सामाजिक व सांस्कृतिक समस्या कोणत्या आहेत? आदिम संस्कृतीचा ऱ्हास, युवागृहांचा ऱ्हास, अनिष्ट प्रथा, आरोग्य समस्या, त्याचबरोबर धार्मिक समस्या इत्यादी त्यांच्या सामाजिक व सांस्कृतिक समस्या आहेत. यानंतर बघा त्यांच्या शैक्षणिक समस्या, तर त्यांच्यामध्ये निरक्षरता असते, पर्याप्त शैक्षणिक सुविधा म्हणजे त्यांना शैक्षणिक सुविधा या पर्याप्त मिळालेल्या नसतात, त्यांच्यामध्ये जागृतीचा अभाव देखील असतो, त्यांच्यामध्ये माध्यमाची समस्या असते आणि त्यांचे जे शिक्षण असते तर याच्यामध्ये विसंगत अभ्यासक्रम असतो. तर आदिम समुदायाची गुणवैशिष्ट्ये ते म्हणजे कोणती? भौगोलिक अलिप्तता, वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती, व्यापक समुदायांचे संपर्क साधताना येणाऱ्या मर्यादा, याचबरोबर त्यांच्या आर्थिक मागासलेपणा. यानंतर घटनेमध्ये काही आदिम समुदायासाठी तरतुदी देण्यात आलेल्या आहेत, त्या देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर भारतीय राज्यघटनेतील कलम 366-25 मध्ये अनुसूचित जमातीचा संदर्भ पुढीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी कलमे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर भारतीय राज्यघटनेमधील कलम 342 नुसार अनुसूचित केलेले समुदाय म्हणजेच अनुसूचित जमाती होय. यानुसार भारताच्या राष्ट्रपतींनी जाहीर केल्यानुसार अनुसूचित जमातीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. तर ती कोणती आहेत हे देखील आपण पाहूया. तर आदिम समुदायासाठी घटनात्मक तरतुदी कलम 14 सर्वांसाठी समान हक्क आणि संधी. कलम 15 काय सांगते? लिंग, धर्म, वर्ण आणि जात या आधारावर नागरिकांमध्ये भेदभाव करता येणार नाही.
कलम 15(4) सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या प्रगतीसाठी विशेष तरतुदींचा उल्लेख हा राज्यघटनेमध्ये करण्यात आलेला आहे. कलम 16(4) ज्या वर्गांना पुरेसे प्रतिनिधित्व नाही अशा कोणत्याही मागास वर्गासाठी नियुक्तीच्या वेळी जागा राखीव ठेवण्यासाठी शासन सक्षम आहे. यानंतर बघा कलम 22, नियोजन आणि निर्णय प्रक्रियेत आदिवासींचा परिणामकारक सहभाग असावा म्हणून 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती करण्यात आली. कलम 46 काय सांगते तर समाजातील दुर्बल गटाच्या विशेषतः अनुसूचित जमातींचे शैक्षणिक आणि आर्थिक हिताची विशेष काळजी घेण्यास शासनाचा पाठिंबा आहे. अशा घटकांवर सामाजिक अन्याय होऊ नये, त्यांचे शोषण होऊ नये याची काळजी कोण घेते? शासन घेते. कलम 244(1) मध्ये काय सांगण्यात आलेले आहे की आदिवासींच्या कल्याणासाठी आदिवासी कल्याण समिती स्थापन करण्यात येईल. सन 1996च्या अनुसूचित प्रदेश कायद्याची व्याप्ती वाढवण्यात येईल. पंचायतीच्या माध्यमातून राज्यघटनेतील दुरुस्त्या अनुसूचित प्रदेशांपर्यंत पोहोचविता येतील. कलम 275 अनुसूचित जमातींच्या कल्याणास चालना देण्यासाठी अर्थसहाय्य करण्यात येईल आणि प्रशासनाची दर्जात्मकता या ठिकाणी सुधारण्यात येईल. त्यानंतर बघा कलम 330 लोकसभेमध्ये अनुसूचित जमातींसाठी जागा राखीव असाव्यात. कलम 332 राज्यातील विधानसभामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जागा राखीव असाव्यात. कलम 335 केंद्र आणि राज्य शासनाच्या प्रशासकीय सेवांमध्ये आणि पदांवर नियुक्त करताना प्रशासनाची परिणामकारकता टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने अनुसूचित जाती आणि जमातींच्या सदस्यांचा विचार करण्यात यावा या दाव्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलेले आहे. यानंतर बघा भारतामधील काही आदिम समुदाय. तर पहिले पाहूया आपण हिमाचल प्रदेश. तर याचे 3 उपप्रदेश आहेत, ते म्हणजे कोणते? ईशान्येकडील हिमाचल प्रदेश, हिमालयाचा मध्य प्रदेश आणि वायव्येकडील हिमालय प्रदेश. तर या ठिकाणी जे आदिम समुदाय आहेत तर त्यांची नावे कोणती आहेत? तर ते आहेत गारो आहे, खासी आहे, जयंती आहे, नागा, मिझो, खासा, त्याचबरोबर लेपचा आणि गाडी इत्यादी या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या आदिम समुदायाची नावे आहेत. त्यानंतर बघा मध्य भारत. तर मध्य भारतामध्ये बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा, मध्य प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी काही आदिम समुदाय वास्तव्य करतात. तर भारतातील 55% अधिक आदिम लोक कोणत्या भागात राहतात? भारताच्या मध्य भागामध्ये म्हणजेच मध्य भारतामध्ये राहतात. भारतातील 55% अधिक आदिम लोक याच भागामध्ये राहतात. तर या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या आदिम जमातींची नावे ती म्हणजे गोंड आहे, संताल आहे, मुंडा आहे, त्यानंतर हो आहे, ओरओन आहे, बिरहोर आहे इत्यादी नावे देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता.
त्यानंतर आहे पश्चिम भारत. तर राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, दादरा आणि नगर हवेली या प्रदेशात जवळपास 1 कोटी इतकी आदिम लोकांची संख्या आहे. आणि या ठिकाणी वास्तव्य करण्यात जी आदिवासी लोके आहेत म्हणजेच आदिम जमाती आहेत, तर त्यांची नावे भिल्ल आहे, कातकरी आहे, वारली आहे, त्यानंतर बैन आहे. त्यानंतर आहे दक्षिण भारत, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळ या ठिकाणी भारतामध्ये 1/6 आदिम लोकसंख्या दक्षिण भारतामध्ये आपल्याला आढळते. तर या ठिकाणी आढळणारी आदिम जमातींची नावे ती म्हणजे आहे तोडा, कोटा, इरुला, बदागा, चेंचू आणि कुरुंबा. त्यानंतर बेट, तर बंगालच्या उपसागरातील अंदमान आणि निकोबार बेटे आणि अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे. तर या ठिकाणी देखील काही आदिवासी म्हणजेच आदिम समुदाय वास्तव्य करतात. ते म्हणजे कोणते? अंदमानी आहे, निकोबारी, ओंगे, जरावा आणि सेंटिनलीज. त्यानंतर बघा ग्रामीण समुदाय म्हणजेच रुरल कम्युनिटी. याची व्याख्या जर पाहिली तर ग्रामीण समुदाय म्हणजे खेड्यात राहणाऱ्या आणि शेती व शेती संलग्न व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या लोकांचा समुदाय म्हणजेच ग्रामीण समुदाय. तर जनगणना 2011 नुसार भारतीय ग्रामीण समुदाय म्हणजे जवळपास 5000 लोकांचा समुदाय होय. AW green काय म्हणतात तर समान जीवन जगणाऱ्या व लहान भूप्रदेशात राहणाऱ्या लोकांचा समूह म्हणजे खेडे किंवा ग्रामीण समुदाय होय. त्यानंतर बघा ग्रामीण समुदायाची वैशिष्ट्ये: सामाजिक सजातीयता, शेती व्यवसाय, श्रम विभाजन आणि विशेषीकरणास कमी वाव, निसर्गाचा प्रभाव, लघु आकार, कुटुंबाचे प्रभुत्व, प्राथमिक संबंधाचे प्राबल्य, स्त्रियांचा निम्न दर्जा, साधे जीवन, धर्मरूढी परंपरा व लोकमत यांचा प्रभाव आणि गतिशीलतेस कमी वाव. तर ही काय आहेत? तर ग्रामीण समुदायाची वैशिष्ट्ये आहेत. यानंतर बघा ग्रामीण समुदायाच्या काही समस्या. आर्थिक समस्या, मागासलेली शेती, बेरोजगारी, दारिद्र्य, कर्जबाजारीपणा, आर्थिक विषमता, भौतिक सुविधांची कमतरता. सामाजिक समस्या काय आहेत ग्रामीण समुदायाच्या? जातीवाद व अस्पृश्यता, लिंगभेद, अनिष्टप्रथा, अनारोग्याची समस्या. याचबरोबर आहे शैक्षणिक समस्या आणि त्या कोणत्या आहेत? निरक्षरता आहे, शैक्षणिक सुविधांची कमतरता आहे, गळतीची समस्या आहे, उच्च शिक्षणाचा अभाव आहे, सुशिक्षितांची बेकारी आहे. याचबरोबर लोकसंख्येचे प्रमाण जर पाहिले तर 2011च्या जनगणनेनुसार भारतातील लोकसंख्येच्या 68.84% लोक ग्रामीण भागामध्ये राहतात, म्हणजेच 6.4 लक्ष खेड्यांमध्ये मोठा जनसमुदाय राहत आहे. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आहे नागरी समुदाय म्हणजेच अर्बन कम्युनिटी. तर नागरी समुदाय त्यालाच आपण नागर समुदाय असे देखील म्हणू शकतो, नागर समुदाय.
तर याची व्याख्या जर पाहिली आपण तर व्याख्या काय आहे? नागरी समुदाय म्हणजे नगरात किंवा शहरात राहणाऱ्या लोकांचा समुदाय म्हणजे नागरी समुदाय. त्याला आपण काय म्हणतो? Urban community. तर लुईस वर्थ यांच्या मते समाजशास्त्रीयदृष्ट्या नगर म्हणजे सामाजिक विजातीयता असलेल्या व्यक्तींची मोठी दाट व स्थायी स्वरूपाची वसाहत म्हणजे काय? तर नगर, अशी त्याची व्याख्या करता येईल. तर बघा, भारताच्या 1991च्या जनगणनेनुसार जेथे किमान लोकसंख्या 5000 इतकी आहे, काम करणाऱ्या पुरुषांपैकी 75% पुरुष बिगर शेती व्यवसायात आहेत, लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला किमान 500 आहे, असे क्षेत्र नगर किंवा नागर विभाग मानले जाते. याशिवाय नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळ आणि नोटिफाईड टाउन एरिया यांना देखील नगर विभाग मानले जाऊ शकते. त्यानंतर बघा, नगर समुदायाची व्याख्या, त्यासाठी वापरण्यात आलेले विविध निकष. तर लोकसंख्या, साधारणपणे जास्त लोकसंख्येची वसाहत म्हणजे नगर अशी व्याख्या केली जाते, पण ही व्याख्या समाधानकारक नाही, कारण या बाबतीत वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळी स्थिती आपल्याला आढळते. उदाहरणार्थ अमेरिकेत 5500 किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या वसाहतीस काय म्हटले जाते? तर त्याला नगर मानले जाते. फ्रान्समध्ये 5000, इजिप्तमध्ये 11,000, जपानमध्ये 30,000, तर डेन्मार्कमध्ये केवळ 250 आणि भारतामध्ये किमान 5000 लोकसंख्या असलेल्या वसाहतीस काय मानले जाते? नगर असे मानले जाते. म्हणजे प्रत्येक देशामध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळी व्याख्या या ठिकाणी दिली गेलेली आहे. त्यानंतर आहे व्यवसाय. तर व्यवसाय या निकषाच्या आधारे असे मानले जाते की नगरातील व्यवसाय हे बिगर शेती स्वरूपाचे असतात, पण बर्गेल यांच्या मते नगरातील बहुसंख्याक व्यावसायिक हे बिगर शेती व्यवसायामध्ये गुंतलेले असतात. त्यानंतर WF Wilcox हे काय म्हणतात की जेथे शेती व्यवसाय नसतो ते नगर होय. पण ही व्याख्या देखील समाधानकारक नाही, कारण काही देशाच्या अनेक खेड्यामध्ये लोकांचे जे व्यवसाय आहेत तर हे बिगर शेती स्वरूपाचे आहेत. त्यानंतर आहे पर्यावरण. पर्यावरणाच्या आधारे खेडे आणि नगर यांच्यात भेद केला जातो. कसा? खेड्यातील पर्यावरण हे कसे असते? नैसर्गिक, आणि नगरामधील पर्यावरण हे कृत्रिम किंवा मानवनिर्मित असते. पण हा भेद जर पाहिला तर तितकासा बरोबर नाही, कारण पर्यावरणाची विविधता खेडे व नगर दोन्हीमध्ये देखील आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे जीवनशैली. काही विद्वानांनी जीवनशैलीच्या आधारे खेडे व नगर यांच्यात भेद केलेला आहे. खेड्यातील जीवनशैलीपेक्षा नगरातील जीवनशैली अधिक पुढारलेली किंवा सुधारलेली असते, तथापि अशी तुलना करणे या ठिकाणी योग्य ठरत नाही. त्यानंतर बघा, नगर समुदायाची काय वैशिष्ट्ये. तर नगर समुदायामध्ये कृत्रिम किंवा मानवनिर्मित पर्यावरणाचा प्रभाव असतो, बिगर शेती व्यवसाय देखील असतात, श्रम विभाजन विशेषीकरण असते. या ठिकाणी नगराचा आकार मोठा असतो, सामाजिक विजातीयता आपल्याला या ठिकाणी आढळते, सामाजिक सहिष्णुता आढळते, दुय्यम संबंध, दुय्यम नियंत्रण, ऐच्छिक मंडळे, व्यक्तिवादाचा प्रभाव, गतिशीलतेस वाव आणि क्षेत्रीय विभाजन देखील आपल्याला नगर समुदायामध्ये आढळते.
तर नगर समुदायाच्या समस्या जर पाहिल्या तर आर्थिक समस्या त्या कोणत्या आहेत? अतिरिक्त लोकसंख्येची समस्या आपल्याला या ठिकाणी भेडसावते. नागरिक सुविधांची टंचाई या ठिकाणी आपल्याला आढळते. निवासाची समस्या देखील उद्भवते. बेकारी देखील असते. त्याचबरोबर आर्थिक विषमता देखील आपल्याला या ठिकाणी आढळते. सामाजिक समस्या जर पाहिल्या तर सगळ्यात अगोदर आढळते आपल्याला गुन्हेगारी. त्यानंतर आहे भिक्षावृत्ती, कौटुंबिक समस्या, मादक द्रव्यसक्ती, वेश्या व्यवसाय, वाहतुकीची समस्या, याचबरोबर प्रदूषण. त्यानंतर बघा नगर समुदायाच्या काही शैक्षणिक समस्या, त्या म्हणजे अपुऱ्या शैक्षणिक सुविधा असतात, भेदभाव देखील असतात. तर नगर समुदायामधील जे शिक्षण असते तर हे महागडे असते आणि विद्यार्थ्यांमध्ये त्या ठिकाणी बेशिस्त आपल्याला आढळते. तर इत्यादी नगर समुदायाच्या काही समस्या आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये समाज मानसशास्त्र या घटकामधील काही महत्त्वपूर्ण अशा नोट्स या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. So friends, thanks for watching.